मना मनात राम, चराचरात राम, आता अयोध्येतही विसावणार राम. न भूतो न भविष्यती. क्षणाचे साक्षीदार व्हा letsup सोबत. सोहळा अयोध्येचा.
येत्या बावीस जानेवारीला कोट्यवधी रामभक्तांचे स्वप्न पूर्ण होणार आहे. अयोध्येतील भव्य आणि दिव्य अशा राममंदिरात रामलल्ला विराजमान होणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी या महोत्सवाचे यजमान असणार आहेत. त्यापूर्वी संपूर्ण देशामध्ये रामलल्लाच्या आगमनाचा उत्साह बघायला मिळत आहे. बावीस जानेवारीला रामलल्ला अयोध्येत विराजमान होतीलच, पण त्याआधी बिहारच्या एका गायिकेने गायलेले ram aayenge हे गाणं देशपरदेशातील रामभक्तांच्या मुखी ऐकायला मिळत आहे. विशेष म्हणजे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींना देखील या गायिकेच्या मधुर आवाजाची भुरळ पडली आहे. ram aayenge हे गाणं करोडो भक्तांच्या हृदयात उतरवणाऱ्या गायिकेचं नाव Swati Mishra असे असून ती बिहारच्या छपरा जिल्ह्यातील आहे. तिने गायलेले हे गाणं सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालं असून ते गाणे मंत्रमुग्ध करणारे असल्याचे मोदींनी म्हटले आहे. प्रेक्षकांच्या पसंतीत उतरलेल्या ram aayenge गाण्यापूर्वी स्वाती यांची अनेक छट गाणी सोशल मीडियावर व्हायरल झाली आहेत, परंतु त्यांना एवढी प्रसिद्धी मिळाली नव्हती जेवढी पसंती ram aayenge या गाण्याला मिळत आहे. Swati Mishra या छपरा शहरापासून जवळ असलेल्या मालगावातील रहिवासी आहेत. येथूनच त्यांनी आपल्या संगीताचा प्रवास सुरू केला होता. स्वाती यांचे प्राथमिक शिक्षण छपरा येथे तर उच्च शिक्षण बनारसमधून पूर्ण झाले आहे. यानंतर त्यांनी मुंबई गाठत संगीताचे धडे गिरवायला सुरुवात केली आहे. रामावरील गाणे व्हायरल झाल्यानंतर जनतेकडून प्रचंड प्रेम मिळत असून यासाठी त्यांनी करोडो चाहत्यांचे आभार मानले आहे. आजही अनेक घरामधील मुलींना घराबाहेर पडून स्वच्छंदी आयुष्य जगण्याची मुभा नाही आहे, मात्र मला माझ्या मनाप्रमाणे जगण्याची मुभा घरच्यांनी दिली. त्यामुळे आपल्या यशात कुटुंबियांचा देखील मोलाचा वाटा असल्याचे तिने यावेळी सांगितले आहे. स्वाती आपल्या इंस्टाग्रामवर तिच्या नव्या गाण्याची माहिती नेटकऱ्यांना देत असते. अयोध्येत पार पडणाऱ्या राममंदिर सोहळ्याबद्दल अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा letsupp marathi.